कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा अत्यंत दुर्मिळ असा आणि शुभ असा योग आहे. प्रत्येक शिवभक्त आतुरतेने या दिवसाची वाट पाहत असतो. महादेव हे भोलेनाथ आहे. त्यांना आपण फक्त श्रद्धेने एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. ते आपली जास्त दिखाव्याची भक्तीपेक्षा साध्या भोळ्या पद्धतीने केलेल्या भक्तीवरती जास्त प्रसन्न होतात. तर सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या काही सेवा करायच्या आहेत. तर त्याबद्दल त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तुम्हाला मी आज सेवा सांगणार आहे, त्यातल्या तुम्हाला ज्या सेवा शक्य होतील त्या नक्की करा. या सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. जी काही संकटं आहेत ती दूर होतात, प्रत्येकाच्या मनातील इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यावरती भोलेनाथांचा आशीर्वाद राहतो. तर कोणत्या आहेत त्या सेवा जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. पहिली सेवा म्हणजे जी की भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे रुद्राभिषेक करणं. रुद्राभिषेक हा भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, ती खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, तुमचं काही ऐकत नसतील, व्यवस्थित अभ्यास करत नसतील, खात पीत नसतील किंवा मोठ्या व्यक्ती असतील ते पण सतत चिडचिडेपणा करत असतील, सतत वादविवाद तुमच्याबरोबर घालत असतील, काही व्यसन असेल, आजारपण असेल, अशा सर्व तक्रारींवरती तुम्ही रुद्राभिषेक करून त्याचं जे तीर्थ आहे ते त्या व्यक्तींना प्यायला द्या. तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा आवर्जून उपाय करा. पण त्यानंतरही तुम्ही दर सोमवार टू सोमवार म्हणजे फक्त सोमवारच्या दिवशीसुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ प्यायला द्या. तुम्हाला खरंच खूप छान बदल घडव घडतील. म्हणजे जसं की आजारी व्यक्ती असेल तर त्याचा आजार निघून जाईल, चिडचिडेपणा होत असेल, हट्टीपणा असेल तो निघून जाईल, तुमची मुलं तुमचं ऐकायला लागतील. अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळतील. समजा रुद्राभिषेक तुम्हाला करणं शक्य नसेल तर दुसरी सेवा म्हणजे जी की महादेवांची अतिशय प्रिय ती म्हणजे शिवलीलामृत पारायण करणं. शिवलीलामृत पारायण हे महाशिवरात्री विशेष बऱ्याचशा जणांनी अकरा दिवसाचं, सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं सुरूही केलं असेल. ज्यांना नसेल शक्य झालं त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवसीय पारायण करायचं आहे. हे पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, पूजा कशी मांडावी, उद्यापन कसे करावं, नैवेद्य या सर्वांबद्दलचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर तुम्हाला एक दिवसीय हे पारायण करायचं आहे. या पारायणाला तीन ते चार तास लागतात. तुमची जर खरंच यथाशक्ती कॅपॅसिटी असेल ना तुम्ही नक्की हे पारायण करा. पण ठीक आहे, आता जर काहींना नाहीच बसून शक्य होतं तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा हे पारायण करू शकता. पण ही सेवा तुम्ही नक्की करा, खूप छान अनुभव येतात.
अगदीच तुम्हाला नाहीच ही सेवा करणं पण शक्य, तर तुम्हाला शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय जो रुद्र अध्याय म्हणून ओळखला जातो तो तुम्ही कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी संकल्प घेऊन अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकता. आणि अगदीच तुम्हाला एवढं सुद्धा शक्य होत नाही तर एकदा का होईना पण शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय हा महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून पठा पठण करा, त्याचे खूप छान अनुभव तुम्हाला येणार आहे. आता बऱ्याचशा जणांचं काय होतं की रुद्राभिषेक करताना जे स्तोत्र मंत्र म्हणावे लागतात ते काही जणांना शक्य होत नाही, तर अशा वेळी तुम्ही ते मोबाईलवरती लावून मंत्र वगैरे स्तोत्र वगैरे ते मोबाईलवरती लावून तुम्ही फक्त अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. आणि दुसरी गोष्ट, शिवलीलामृतचं पठण तुम्हाला करायचं आहे पण ते तुम्हाला शक्य नाही आहे किंवा अकराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे ते शक्य नाही, तर तुम्ही मोबाईलवरती लावूनसुद्धा श्रवण करू शकता. फक्त श्रवणाकडे तुमचं एकाग्रता असायला हवी आणि व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जर श्रवण केलं तर त्याचंसुद्धा तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होतं. काहीही न करण्यापेक्षा काहीतरी सेवा आपल्याकडून घडणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तिथे किंवा मंदिरामध्ये किंवा दोन्ही पण ठिकाणी तुम्हाला एक सेवा करायची आहे. एक तांब्याभर पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ बेलपत्री घेऊन तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली याचं पठण करून हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता बऱ्याचशा जणांचं असं असतं की एवढे बेलपत्र मिळणं शक्य होत नाही, तर तुम्हाला एक, तीन, पाच, अकरा जेवढी पण बेलपत्र भेटतील तेवढी बेलपत्र तुम्ही उजव्या हातामध्ये घ्या, शिव अष्टोत्तर नामावली पठण करा आणि एकत्रितपणे तुम्ही ते शिवलिंगावरती अर्पण करा. कारण या दिवशी महादेवांना जल अर्पण करणं, बेलपत्री वाहणं या गोष्टीला विशेष असं महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे लाखोपटीने पृथ्वीतलावरती अव उपस्थित असतं. या दिवशी तुम्हाला शिवपंचाक्षरी मंत्राचा म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढा जास्त होईल तेवढा सतत नामस्मरण करायचं आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता, तुम्ही तुमच्या घरातल्या देवघरात करू शकता, तुम्ही कुठलंही काम करत आहात सतत तोंडामध्ये फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. किंवा मग तुम्ही जपमाळ घेऊन अकरा माळी, एकवीस माळी जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करा. अगदी तुम्ही नाही तुम्हाला माळ घेऊन शक्य तर तुम्ही फक्त तुमच्या जी काही दिवसभरात कामं करणार आहात, कामं करत असताना फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवा, खूप छान अनुभव येतील. रात्रभर जागरण करून तुम्हाला महादेवांच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला नाही शक्य ॲटलिस्ट बारा वाजेपर्यंत जागून तरी तुम्ही नामस्मरण नक्कीच करा. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या बाहेर जर कुठले मुके प्राणी आले तर त्यांना हाकलून लावू देऊ हकलून लावू नका. त्यांना तुम्ही पाणी प्यायला द्या, काहीतरी खायला द्या. जरी तुमच्या घरी कोणी आलं, एखादी महिला आली, एखादा पुरुष आला, लहान बाळ आलं, त्यांना काहीतरी खायला द्या, त्यांचा आदरातिथ्य करा, कारण देव कुठल्या रूपामध्ये येईल हे सांगता येत नाही. शिवरात्रीला चार प्रहरामध्ये पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. चार प्रहरांपैकी एक प्रहर का होईना पण तुम्ही पूजा करा आणि चार प्रहरांमध्ये जर तुम्ही महादेवांची पूजा केली तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. पण निदान एका प्रहरावरती तरी पूजा करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. त्याचबरोबर जर या प्रहरांवर तुम्हाला पूजा करणं शक्य होत नाही तर तुम्ही निशित वेळ असते त्या वेळेमध्ये करा. त्यातही शक्य नसेल तर तुम्ही प्रदोष काळात करू शकता. अगदी तुम्ही पूजा सकाळी केली तर प्रदोष काळात तुम्ही एखादी सेवा केली तरीसुद्धा त्याचे तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कुठली तरी एक सेवा तुम्ही अगदी मनापासून करा. काही शक्य नाही, ओम नमः शिवाय मंत्राचा जप सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी झोपेपर्यंत तुम्ही करा, त्याचे तुम्हाला खूप छान अनुभव मिळतील. महादेवांचा कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर राहील, संकट दूर होतील, इच्छा पूर्ती होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.